फसवणुकीच्या गुन्ह्यात 8 महिन्यांपासून पाहिजे असलेला सराईत आरोपी गुन्हे शाखा अंबडच्या ताब्यात. गुन्हे शाखा अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक 21/2/2025 रोजी फिर्यादी नामे हेमंत माधव आहेर, वय 24 वर्ष, राहणार घर नंबर 234, बिवलकर लेन, तमखाणेवाडा, पेठे हायस्कूलजवळ, RK Nashik यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांच्या बहिणीचे लग्न असल्याने त्यांनी कर्जाबाबत त्यांचा मित्र प्रतीक सोनटक्के यांच्याकडे विचारणा केली होती. प्रतीक सोनटक्के यांनी फिर्यादी यांना क्रोमा शोरूममध्ये बोलावून घेऊन प्रोडक्ट लोन करावे लागेल असे सांगून फिर्यादी यांच्या नावावर ॲपल कंपनीचा 16 मॉडेलचा 75,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन, त्यावर बजाज फायनान्स व विवो कंपनीचा 15,500 रुपये किमतीचा मोबाईल फोन, त्यावर ICICI बँकेतून फायनान्सचे लोन करून घेऊन सदरचे मोबाईल फोन त्याने स्वतःच्या ताब्यात घेऊन त्याचा बॉस सुमित देवरे पुढील प्रोसेसिंग करून फिर्यादी यांना संध्याकाळपर्यंत पैसे देतो असे सांगून फिर्यादी यांची फसवणूक करून लोन बंद केले नाही व फायनान्सचे हप्ते भरण्यास टाळाटाळ केली. त्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 165/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 3, 5 प्रमाणे दिनांक 18/6/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील आरोपी सुमित देवरे हा पसार होता. दिनांक 3/2/2025 रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार 2389 जाधव, पोलीस हवालदार 497 सोनवणे व पोलीस अंमलदार 2509 निकम यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून पाहिजे आरोपी सुमित देवरे हा पाईपलाईन रोड येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार यांनी पाईपलाईन रोड, गंगापूर, नाशिक येथे सापळा लावून पाहिजे आरोपी सुमित संजय देवरे, वय 31 वर्ष, राहणार room number D 404, Atharva park, phase number 1, dream castle, Makhmalabad, Nashik, मूळ राहणार मुक्काम पोस्ट करंजळ, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यास 15 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान ताब्यात घेतले. आरोपीने गुन्हा केल्यानंतर तो नवी मुंबई, पनवेल येथे राहत होता. सदरचा आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यास पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. नमूद आरोपितावर खालीलप्रमाणे नाशिक शहरात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. मुंबई नाका पोलीस स्टेशन GR क्रमांक 347/2023, I trust कलम 188, 131, 134 नुसार गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 157/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2), 3/5 प्रमाणे. म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 165/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 3, 5 प्रमाणे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व महिला पोलीस अंमलदार सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे.